सुनते हैं मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची निवड झाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या काल दिल्लीत झालेल्या संसदीय मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. भाजप अध्यक्ष JP Nadda यांनी या बैठकीनंतर वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक 9 सप्टेंबरला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी CP Radhakrishnan यांच्या समर्पण, नम्रता आणि समाजसेवेसाठी केलेल्या कार्याचं कौतुक करत उपराष्ट्रपती पदासाठी NDA उमेदवार म्हणून त्यांच्या निवडीबद्दल आनंद व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी CP Radhakrishnan यांचं अभिनंदन केलंय. त्यांची ही निवड ही प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाची बाब असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं आज मुंबईत माऊली या भारतीय केवळ महिलांद्वारे चालवल्या जाणाऱ्या स्वच्छ स्ट्रीट फूड हबचं उद्घाटन केलं. या हबचं औपचारिक उद्घाटन काल केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. ईट राईट इंडिया मोहिमेअंतर्गत सुरू करण्यात आलेला हा ऐतिहासिक उपक्रम अन्न सुरक्षा, महिला सक्षमीकरण आणि शाश्वत उद्योजकता यांचा संगम घडवणार आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा TAIT 2025चा निकाल आज जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं काल ही माहिती दिली. या परीक्षेसाठी एकूण 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,11,308 उमेदवारांनी परीक्षा दिली. नागपूरचे संस्थानिक श्रीमंत राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार आज 18 ऑगस्ट रोजी मुंबईत दाखल झाली असून महाराष्ट्र शासनातर्फे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. परंतु मुंबईत पावसाचा जोर वाढल्यानं आणि सकाळपासून सर्वत्र वाहतूक कोंडी झाल्यामुळे मुंबई विमानतळावरून श्रीमंत रघुजी राजे भोसले यांची ऐतिहासिक तलवार आणताना काढण्यात येणारी बाईक रॅली रद्द करण्यात आली आहे. तर संध्याकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे पेंच 2 आणि पेंच 3 जलशुद्धीकरण केंद्र इथं 36 तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. हा शटडाऊन उद्या 19 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता सुरू होऊन 20 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजेपर्यंत राहील. या कालावधीत अमृत योजनेअंतर्गत महत्वाची इंटरकनेक्शनची कामं करण्यात येणार आहे. या दरम्यान गायत्रीनगर, प्रतापनगर, खामला, लक्ष्मीनगर, टेलिकॉमनगर, जयताळा, त्रिमूर्तीनगर, रामनगर, सेमिनरी हिल्स, दाभा, सिव्हिल लाईन्स, गिट्टी खदान या भागातील पाणी पुरवठा प्रभावित राहील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.